संपादकांची अटक बेकायदा, झी न्यूजचं स्पष्टीकरण. तसंच जिंदाल ग्रुपनंच लाच देण्याचा प्रयत्न केल्याचा झीचा दावा. पालघर बंदला संमिश्र प्रतिसाद, शिवसेनेच्या बंदला वकिलांचाही पाठिंबा. मराठवाड्याला पाणी देण्याच्या विरोधात नगरमध्ये शिवराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जलसमाधीचा प्रयत्न. सचिन आणि सिलेक्टर्समधील चर्चेची माहिती नाही, बीसीसीआयची पीटीआयला माहिती. झी न्यूज आणि झी बिझनेस यांच्या संपादकांवर लावलेले आरोप चुकीचे आणि बेकायदा आहेत असं झीनं म्हटलंय. संपादकांना केलेल्या अटकेचा झी न्यूजनं निषेध केलाय. तसंच बातमी थांबवण्यासाठीच जिंदाल ग्रुपनंच झी न्यूजला लाच दिल्याचा प्रयत्न केला असा दावा सुद्धा झीनं केलाय. फेसबुक प्रकरणी पालघरच्या पोलीस अधिकाऱ्यांवर झालेल्या कारवाईच्या निषेधार्थ शिवसेनेनं पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळतोय. पालघरमधल्या मोठ्या बाजारपेठा बंद आहेत, मात्र राष्ट्रवादीच्या रिक्षा युनियननी आपल्या रिक्षा सुरू ठेवल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांचे फारसे हाल होताना दिसत नाहीयेत. मात्र दुकानं बंद असल्यानं आर्थिक व्यवहारांवर मात्र परिणाम झालाय. दरम्यान सेनेच्या या बंदला वकिलांनी सुद्धा पाठिंबा दिलाय. अहमदनगर जिल्ह्यामधून मराठवाड्याला देण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये आज शिवराज्य पक्षाच्या आंदोलकांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. पाणी सोडण्याआधीपासून मुळेच्या पात्रात उभ्या असणाऱ्या शिवराज्य पक्षाच्या वीस आंदोलकांनी पाणी सोडल्यानंतर सुद्धा मुळेच्या प्रवाहातच ठाण मांडलं. यावेळी पाण्याच्या लोंढ्यामध्ये दोन कार्यकर्ते वाहून गेल्याचा दावा शिवराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. सचिन तेंडुलकर आणि निवड समितीच्या सदस्यांमध्ये झालेल्या चर्चेबद्दल कोणतीही माहिती नसल्याचं बीसीसीआयनं पीटीआयला सांगितलंय. सचिननं सिलेक्टर्ससोबत बातचीत केल्याचं वृत्त एबीपी माझानं दिलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना बीसीसीआयचे सचिव संजय जगदाळे यांनी या चर्चेबद्दल काहीही कल्पना नसल्याचं म्हटलंय.